तर मित्रांनो आता आम्ही हे बघा कामावरनं सुटला, सगळे मित्र इकडे थांबले आहेत आणि आज दुपारी सोडले 12:30 वाजता, कारण 2-3 दिवस पाऊस भरपूर. आणि आम्ही आता असा इकडे डॉकयार्डला, त्या डॉकयार्डला बघू शकतात किती पाणी आहे आता. ह्यो एक पण आमचं प्लॅन आहे जाऊतो CST, पण या पावसात ना CST काय जाऊ शकत नाही बघा. आणि इकडे गटाराचा झाकण खोलल्याने या भरपूर पाणी या. चल पुढे जाऊया इकडनं.
ए तिकडनं
हे बघा काय,
बाबा शेवटी काय इथून निघायला चालायचं.
हे बघ, हे बघ फुल पाणी. हे बघ, ए मरीन लाईन बघ इकडची.
आम्ही बोलवणार आपल्या गेला ना आता आपल्या आला काय चाललाय काय तुझा नक्की कामावर जातोय काय?
कामावर जाते की नाही हे बघ, त्याच्यातून पाय सरकला ना खाली सरळ पाण्यात, मोबाईल सकट मी खाली. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं प्रत्येक नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा 2 दिवस पाऊस तर भरपूर आहे आणि आमका कल पण संध्याकाळी लवकर सोडले, लवकर म्हणजे 4:30लाच गेला, पण आज लवकर सोडले 12:30 वाजता आणि Train सगळे बंद होते बघा. आणि आमच्या कामावरचे हे नग ते सगळे आम्ही आता डॉकयार्डवरनं सँडहर्स्ट रोडला चालत दिला. आमका वाटलं सेंट्रल लाईन तरी चालू आहे, पण ती पण चालू नाही. आता आम्ही जातो CST परत एकदा पायी वारी. फर्स्ट टाइम अनुभव हा, कसं वाटतं तुका?
एक नंबर मस्त.
एक नंबर.
असं प्लॅनिंग झालं होतं डोंबिवली चालत जायचं, डायरेक्ट डोंबिवली जायचं प्लॅनिंग चालू होतं, पण आपण जाऊ शकतो, पण काही पोरांनी हार मारली ना, रिटर्न जावं लागेल.
डायरेक्ट जाऊ शकतो ना आपण, काही पोरांनी हार मानली ना काय करणार,
CST ला चाललो आता.
पण आपण जायचा डायरेक्ट. आता आपला प्रवास हा डॉकयार्ड टू CST direct पायी वारी, तो पण ट्रेनच्या पटरीतून.
काही
हा अरे सांगितलं ना डायरेक्ट.
पहिले कुठून कुठून आलं ते सांग ना आधी पहिले.
आणि डिअर माय फ्रेंड, सगळे आम्ही चलत डायरेक्ट डॉकयार्ड टू CST वारी आमची पायी वारी ही. आज मंगळवार, श्रावणी मंगळवार.
श्रावणी मंगळवारचा अनुभव घेतोय, उपवास आहे आज.
अनुभव घेतो, उपवास आहे. सगळी लाईन हे सगळे Train थांबले आहेत लाईनीत, एक पण Train चाललाय. काय वाटतं कधीपर्यंत होईल चालू?
नाही मला वाटत नाही 2 तासात येईल.
काय म्हणतो मग 2 तासात आपण डोंबिवलीला पोहोचेन चलत.
2 तासात चालत डोंबिवलीला पोहोचलो असतो,
एक सव्वा तास लागतो ट्रेनला जायला, 2 तासात डोंबिवली आला.
हा
मग धावत गेलो असतो, विषय काय काय
मग चालेल, जाऊ चलत. काय हे काय
कसं होणार?
श्या, पाऊस सगळ्यात झालाय. गाडी करू गाडी पण करू जाऊ शकत नाही ना आपण घरी, पाणीच पाणी रस्त्यावर पण सगळ्यात भरलाय.
पाणी रस्ता रस्ता भरला.
पायी शिर्डीला नाही, पायी CST ला, पायी CST ला जातो आम्ही.
CST ला चालत अरे काय दिसतंय की नाही?
पायी हळूहळू चाला मुखाने, लोकल Train बोला.
गणपती मती दे
असंच गणपतीला झालं तर?
अरे असंच चालत गेलो असं डोंबिवलीला, असे गाणे ऐकत.
हा काय रे, असंच गणपतीला झालं तर?
गणपती मती दे गुण गाया, आलू शरण पडतो.
<laughs>
ओम नमः शिवाय.
तू पण म्हण ना.
देवा ओ देवा
बघ
तुझ्या वाज वा बुवा
गणपती देवा, करतो देवा तुमचे मन करतो
तू CST आल्यावर म्हण. काय रे,
आवाज
भक्त जना
कसा गणपती येतो ना, त्यामुळे सगळ्यांना आता गाण्याची आवड चालू झाली बघा. मग आमचे बुवा पण चाळवले. हे बघ प्रॅक्टिस, हे बघ तू पण म्हण,
आकाश कदम. नाही, प्रॅक्टिस नाही ना सध्या.
हिंदी म्हण,
हिंदी मला भोजपुरी गाणी येतात, तुम्हाला समजणार नाही ना पण ते.
चालेल चालेल, मी समजून घेईन. हे बघा, ही एक पहिली Train संपली, त्याच्या पुढे एक दुसरी Train लागली आहे. अजून मस्जिद स्टेशन यायचंय आमचा. पुढील स्थानक मस्जिद. काय रे,
अरे किती डब्याची Train चालू आहे? 4 डब्याची.
ही आमची बघ.
हा, 4 डब्याची Train चालू आहे आमची.
तर आता आपल्या ट्रेनचा रूट चेंज झाला. डायरेक्ट स्लो वरून आपण डायरेक्ट फास्टवर.
आम्ही स्लोवरनं फास्टवर चाललोय.
आपली पण थांबलेलीच आहे, काय फायदा.
आपले पण थांबले, सगळेच थांबले. बघ का व्ह्यू बघ,
वा खतरनाक.
खतरनाक ना. आणि पब्लिक चालते पटरीवरून. काय अनुभव आहे रे, वर्षात एकदाच पाहायला भेटता.
हे वर्षात एकदाच पाहायला मिळतं.
असा गणपतीचा झालं तर <laughs> गणपती कॅन्सल कॅन्सल बोलता तू.
कॅन्सल. मुंबईलाच गणपती आणणार.
हा, ही एक Train थांबली.
गणपती मुंबईला जाणार.
अरे किती Train, ड्रायव्हर फोनवर आणि आम्ही
चालत चालत.
किती दिवसांनी त्यांना रेस्ट भेटली असेल ना?
रोडवर.
पांडुरंगा
बुवा आमचे कंपनीचे करता करविता बुवा.
पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
ते असं टाइमपास होता तर आपण डोंबिवलीला पोहोचलो असतो यार.
ए बुवा आमचा. <laughs> यो
फुल फायर आमचा.
Train फुल खाली.
वाढणार आता.
वा, चलून दमाग झाला, भरपूर दिवसांनी चाललो.
पोचलो आम्ही.
आणि आता आपण पोचलो मस्जिद बंदर स्टेशनला, मस्जिद स्टेशनला. हे बघा, या साईडला पण Train थांबली आहे, या साईडला पण Train थांबली आहे.
पाऊस नेमकाच गेलाय.
पावसाने तेवढ्यातच गेलो असं वाटतं. आता CST, आता नेक्स्ट स्टॉप आमचा CST हा. तर आता पुढची वारी आमची कशी होता <laughs> ती पण नाही माहित.
बघूया. चला
<laughs> चला गायजानो पुढे.
पुढे.
<laughs> Next stop CST. सगळे थांबले. त्यांना हे आतमध्ये बसले, त्यांना आशा की Train चालू होणार. ओ खाता आहे, त्यांना माहित नाही की सगळे Train लाईनीत थांबले.
पण त्यांना माहित नाहीये की Train इथे.
चचा अरे गाडी जाते फास्ट आहे, चलो आकाश चल, फास्ट गाडी जाते. आकाश ऐकलास? प्लॅटफॉर्म 1 वरून फास्ट जात आहे.
तर असं आमच्या मनाला जरा चांगलं वाटतंय की Train चालू झाल्यात.
असं आता आता असं वाटतंय की मनाकडे कुठेतरी Train चालू होतील, कारण पाऊस पण आता कमी झाला थोडा. हे बघा, मगाचपेक्षा जरा जास्तच कमी झाला. चला ऐका, दूर उभे राहा, चिकडे तिकडे रेल्वे गाड्या
इकडे नामाचा गजर चाले
गजेर हरिनामाच्या
तिचा.
नाही चालला तरी चालेल, पण टाकणार. तर आता मध्ये स्टेशन संपला, खतम. आणि आता आपला पुढचा स्टॉप आहे ते CST
छत्री ओपन करू.
वाटतंय. हाय मग आवाज आला ट्रेनचा, आशेची किरण जागी झाली. ते बघ पब्लिक अजून चालते पुढे. ही हवा सोडली या ट्रेनने.
ही Train चालली आहे, ही Train CST ला चालली आहे.
ही Train चालली आहे म्हणजे अशी आशा वाटतंय की चालू होईल. अरे ही बघ, ही पण चालू आहे, सगळेच चालू आहेत असं वाटतं. ही बघ, आणि ही Train चालताना बघून ना जरा असं वाटतंय की आता आम्ही CST ला जातो, तिथून Train अरे बंद झाली, अरे बंद झाली.
Train चालू आहे, ही चालली. अरे शा, ते चढू नका का रे?
अरे दे एक पाऊल पण नाही चालली. ही बघ परत चालू झाली.
चालली ही बघ, गेली असती CST ला.
ही बघ स्पीड पकडला. ही बघ इथं, ही बघ चाललो असतो फर्स्ट क्लास मध्ये. ही बघा, ही पहिली Train आहे वाटतं ही चालू झालेली.
तब्बल 6 तासानंतर आता Train.
तब्बल 6 तासानंतर ही पहिली Train धावताना प्लॅटफॉर्मवरून प्रवाशांमध्ये आशेचा किरण
आणि किरण आमच्या पाठीमागे.
आणि किरण आमच्या हे पाठी पावसात भिजताना, पावसात भिजताना किरण आणि हे किरण चलताना. फास्ट पकड पकड, स्पीड पकड. चांद नवाब सोबत आमचा प्लॅन होता FS ला जायचं, तो पूर्ण फ्लॉप झाला. गळाहार.
आम्हाला लागेल.
आता आम्ही जेमतेम पोचलो CST ला.
CST प्रवास आमचा सक्सेस झालेला आहे.
आणि आम्ही फर्स्ट टाइम कामावरून डॉकयार्ड टू CST प्रवास केला आहे पायवारी. लोक पंढरपूरची करतात, आम्ही CSTची केली, कारण पर्याय नाही. ही Train चालू झाली ती पण वाटेत थांबली. बघ शाप भिजलं रे. आता समजलं ट्रॅकवर कसं काय असतं ते बघ.
हा, मला वाटतं आम्ही चार जणच आमच्या कामावरचे जेवढे चालणारे आहेत, चालणारे आहेत.
चालत आलोय. बाकी सगळेजण
हे दोन आणि आम्ही टगाळगे दोन. मेल पण नाही चालू होत.
आस लागे तुझी देवा
श्रावण.
अरे आबा, हे आबा, रांडच्या छत्रीला करंट लागतोय.
मला हाय झोली.
काय म्हणतो, काय म्हणतो? अरे होय, अरे होय,
त्यावर रांडच्या छत्रीला करंट लागतोय.
अरे होय, हे ती बघ, ती बघ Train. लागतोय, दाखव.
खरंच सिरियसली पकड हात लाव.
मी नाही. <laughs>
म्हणजे एकदम जोरात ना लागत आहे, बारीक बारीक.
अरे ती बघ Train जाते समोर बघ. काय नाही चुरचुरत आहे.
तरी मागासपासून बोलत होतो शॉक त्यांना
तर आता आम्ही छत्री बंद केलो, कारण ना करंट लागायला लागला छत्रीला. कारण आम्ही हे बघा पटरीने चालतोय ना, त्यामुळे ही एक Train गेली. आता आमची पायवारी. हा मग ह्याला करंट नाही कसा लागत? अरे माझी पण. आणि ही एक Train CST स्टेशनला जाते आता. एक तिकडे गेली हार्बर लाईनने आणि ही जाते आता इकडे CSTला. पण सुटून पण फायदा नाही, कारण Train ना जवळजवळ थांबले सगळे. तर आम्ही आता पोचूच CST स्टेशनला. आमचे दोन आतमध्ये चढले त्या ट्रेनमध्ये. चल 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 चल. आईला करंट लागला रे, मला पण लागला छत्री बंद करताना. ए साहेब चिंगाय बोले. तर आता आपण पोचलो CST स्टेशनला. एक Train ती गेली, ती पण थांबली. काय म्हणतो,
किती मिनिटं लागले आपल्याला यायला?
जास्तीत जास्त किती अर्धा तास लागला रे, चालत अर्धा तास लागला. किती डॉकयार्ड टू CST. सगळे Train थांबलेले आहेत, एक पण Train सुटण्याचं चिन्ह काय दिसत नाही. संध्याकाळी इथेच घालावे लागणार असं वाटतंय. डबा खाऊन आलो म्हणून बरं तरी झाला, नाही तर चक्कर येऊन पडलो असतो आपण.
बरं झालं, नाही तर आता चक्करून पडलो असतो.
अजून डोंबिवलीला चलत जायचं आता इथून. आपली पब्लिक इकडे आहे सगळी अर्धी,
तर आपली पब्लिक कुठे बघूया आपण.
आपण पब्लिक शोधूया आपला. अरे बाबा माझ्या पांडुरंगा. हा, आणि हे Train सुटणार नाही वाटतंय काय रे. इकडे कोण नाही ड्रायव्हर चालू काही. हा, फर्स्ट टाइम Train खाली आहे पूर्ण.
काय हे बघ, हा Train लागली आहे. ए आता एक एक गँग भेटते थोड्या उशिरा. आणि बघ <laughs> कशी वे. ए आकाश, ए आकाश, कसा होता प्रवास? <laughs> प्रवास कसा होता डॉकयार्ड टू CST? एकदम भारी. काय सांगू, काय सांगू, कसं सांगू. फुल पलटण गँग आहे. तर आता CST स्टेशनला हे सगळे Train उभे आहेत, एक पण Train चालू नाही. आणि सगळे कामावरचे पोरं आमची ट्रेनमध्ये बसली आहेत. तर 12:30 वाजता आम्ही कामावरनं सुटला, आता वाजले 2:30. पण संध्याकाळशिवाय काय Train वाटत नाही, सगळी ट्रेनमध्ये बसले आहेत. कारण कधी पण Train सुटली तर आपला जाऊ शकतो घरी पण. पण अजून इंडिकेटरवर तर काही दिसत नाही. तर आम्ही जरा आता पेट पूजा करू जातो. हेच उपवास हा, हे दोघांचा उपवास, मी बिन उपवासी. <laughs> तर आतापर्यंत एवढाच असंच बनवलेला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि पाऊस जोरात आहे, त्यामुळे बाहेर जर काय जास्त म्हणजे फिरत राहू नको. आणि अर्जंट जर काम असला तरच बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका. तोपर्यंत टाटा बाय बाय. तर तुम्ही बघू शकता CST स्टेशनला पब्लिक किती थांबला, कारण आज भरपूर मोठा प्रॉब्लेम झालो पावसामुळे. चल चल.